शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सातव्या वेतन आयोगातील पाचव्या हप्त्याबाबत शासन आदेश झाले तरी शिक्षण संचालकांचे आदेश नाहीच. तसेच महागाई भत्ता जुलैच्या वेतन देयकासोबत सहा महिन्याचे फरक रोखीने अदा करण्याबाबत दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन आदेश असला तरी शिक्षण संचालकांनी आदेश कधी काढणार याकडे राज्यातील शिक्षण खात्यातील कर्मचाऱ्यांचे लागले लक्ष. सातव्या वेतन आयोगातील पाचवा हप्ता सेवानिवृत्त कर्मचारी तसेच एन पी एस धारकांना रोखीने अदा करण्याबाबत तसेच कार्यरत कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्याबाबत शासन आदेश होऊन महिना झाला तरी शिक्षण संचालकांचे आदेश नसल्यामुळे राज्यातील असे कर्मचारी सातव्या वेतन आयोगातील पाचव्या हप्त्यापासून वंचित आहेत. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सदर आदेश निर्गमित करण्यात आले. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहेत त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील असेही सदर आदेशात स्पष्टपणे नमूद आहे. असे असले तरी राज्यातील शिक्षण खात्यातील कर्मचाऱ्यांना सदर आदेशाप्रमाणे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत मिळणारे चार टक्के महागाई भत्ता आणि सहा महिन्याचे थकबाकी रोखीने मिळण्याची शक्यता कमीच आहे. अधीक्षक वेतन पथक प्राथमिक यांनी दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या आदेशात सदर महागाई भत्त्याचा आणि थकबाकी रकमेचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख नाही. याबाबत वेतन पथकाकडे चौकशी केली असता शिक्षण संचालकांचे कोणत्याही प्रकारचे आदेश अद्यापपर्यंत प्राप्त नसल्याचे सांगितले गेले. सातव्या वेतन आयोगातील पाचवा हप्ता आणि चार टक्के महागाई भत्ता व सहा महिन्याचे थकबाकी याबाबत राज्याचे शिक्षण संचालक यांनी तात्काळ आदेश निर्गमित करून राज्यातील शिक्षण खात्यातील कर्मचाऱ्यांना दिलासा देतील का याकडे राज्याचे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.